बातमी आहे क्रीडा विश्वातून. बातमी आहे अवघ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या क्रीडा आणि सामाजिक आनंदाची. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मूळ बांदिवडे व सध्या हेदूळ गावची वीस वर्षीय कुमारी हिमानी उत्तम परब, दादरच्या श्री समर्थ व्यायाम मंदिराची मल्लखांब खेळाडू हिमानी परबला केंद्र सरकारचा अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे. मल्लखांब खेळातील हा पुरस्कार मिळवणारी ती पहिली खेळाडू ठरली आहे. विविध स्पर्धांमध्ये शंभरपेक्षा जास्त पदकांची कमाई तिने आजवर केली आहे. पाहूया हिमानीच्या या अलौकिक यशाबद्दल आपला खास क्रीडा वृत्तांत. Purnima construction R C C तसेच लोड बेअरिंग पद्धतीने बंगलो व घरांचे बांधकाम करून मिळेल. संपर्क श्री चंद्रकांत व्ही गोलतकर, चौऱ्याण्णव एकवीस पंच्याहत्तर अठ्ठावन्न एकाहत्तर, चौऱ्याण्णव बावीस तेवीस चोवीस एकोणनव्वद. आमचा पत्ता गावठणवाडी, मुक्काम पोस्ट पळसंब, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
अवघा सिंधुदुर्ग जिल्हा आज दिवाळी सण आणि हिमानी परबला जाहीर झालेला अर्जुन पुरस्कार अशा डबल धमाक्यात आनंदाने अगदी उजळून गेला आहे. गेल्या वर्षीच तिला राज्य शासनाचा उच्च सन्मानाचा असा शिवछत्रपती पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. तिला जाहीर झालेल्या अर्जुन पुरस्काराचे वितरण तेरा नोव्हेंबरला देशाचे राष्ट्रपती माननीय रामनाथ कोविंद यांच्या हस्ते दिल्ली येथे होणार आहे. परब कुटुंब हे क्रीडाप्रेमी म्हणून ओळखले जाते. हिमानीची मोठी बहीण मल्लखांबपटू होती. तिचाच वारसा हिमानी पुढे चालवते. समर्थ व्यायाम मंदिरात अगदी लहान वयात खेळाडू म्हणून आलेली हिमानी सध्या प्रशिक्षक म्हणून सुद्धा जबाबदारी पार पाडत आहे. हिमानीला उदय देशपांडे, नीता ताटके, श्रेयस म्हस्कर, अस्मिता नायक, अदिती देशपांडे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. पुरलेला आणि दोरीचा मल्लखांब या दोन्हीमध्ये सादरीकरण करण्यात हिमानी माहीर आहे. तिच्या संचामध्ये चपळता, गतिमानता यांचा सुंदर मिलाफ दिसतो. अनेक वेळा अपयश येऊनही ती कधीच खचून गेली नाहीये. नव्या जिद्दीने, चिकाटीने ती पुन्हा उभारी घेत उभी राहिली आहे. पहिल्या जागतिक मल्लखांब स्पर्धेत घवघवीत यश संपादन करत हिमानीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. या स्पर्धेतील तिच्या कामगिरीची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन तिला शिवछत्रपती पुरस्कार दिला आहे. तिच्या याच कामगिरीची दखल घेत केंद्र सरकारने सुद्धा आता मानाचा अर्जुन पुरस्कार तिला जाहीर केला आहे. हिमानीला अर्जुन पुरस्कार जाहीर झाल्याने मुंबई तसेच सिंधुदुर्गमधून विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून तिचे अभिनंदन होत आहे.
अमेरिकेत होणाऱ्या जागतिक मल्लखांब स्पर्धेत पुन्हा एकदा हिमानीने चांगले यश संपादन करायचे आहे. हिमानीच्या अर्जुन पुरस्कारामुळे श्री समर्थ व्यायामशाळेच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. हिमानीने दहा वर्षांपेक्षा जास्त काळ विविध स्पर्धात भाग घेऊन सातत्यपूर्ण कामगिरी करून मल्लखांब या खेळात मिळवलेल्या यशाला तोड नाही. तिची मेहनत, परिश्रम आणि जिद्द याचेच हे यश असल्याचे हिमानीचे वडील उत्तम परब यांनी सांगितले. परब कुटुंबीय सध्या कुडाळ तालुक्यातील हेदूळ कसाळ येथे घरी सुट्टीत येतात. गतवर्षी बांदिवडे येथे तिचा विशेष सत्कार करण्यात आला होता. जागतिक स्पर्धेत चार सुवर्ण, दोन ब्रॉन्झ अशी पदकं तिने जिंकली होती. त्यामुळे या पुरस्काराची तिला अपेक्षा होती. नामांकन मिळाले त्यावेळी सुखावले होते, मात्र आता प्रत्यक्ष पुरस्काराची घोषणा झाल्याने खरा आनंद झाला आहे, असे अर्जुन पुरस्कार प्राप्त हिमानी परबने सांगितले. हिमानी हिने आत्ताच पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे, तर तिचे वडील दादर शिवाजी पार्क येथील कॅटरिंग कॉलेज येथे नोकरीस आहेत. या पुरस्कार क्रीडा क्षेत्रात अप्रतिम कामगिरी करणाऱ्या देशातील विविध खेळाडूंना देण्यात येतो. सदर पुरस्कारासाठी देशातील मान्यताप्राप्त क्रीडा संघटना इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन आणि स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्याकडून खेळाडूंच्या नावाची शिफारस केली जाते. यासाठी संबंधित खेळाडूंच्या गेल्या चार वर्षातील कामगिरी, लीडरशिप क्वालिटी, स्पोर्ट्समन स्पिरिट आणि अनुशासन या आधारे त्यांची निवड करण्यात येते. हा पुरस्कार मिळालेल्या खेळाडूला अर्जुनाची प्रतिमा, प्रशस्तीपत्र आणि पंधरा लाख रुपये देण्यात येतात. नीरज चोप्रानंतर काय, अशा क्रीडा आशयाची प्रश्नपत्रिका आता हिमानीने सोडवली आहे. आता तिच्या उत्तरपत्रिकेला यशाच्या किती पुरवण्या जोडल्या जात आहेत आणि आणखीन किती ॲथलीट हिमानी सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र व देशाला देतोय हे बघणे खरेच आता स्वप्न नव्हे, सत्य वाटू लागल्याची भावना जिल्हावासी व्यक्त करत आहे. हिमानुरूपी मैलाचा दगड आता क्रीडा महामार्गावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एम एच झिरो सेवन बनून कोरला गेलाय हे मात्र नक्की.
नमस्कार, माझं नाव हिमानी उत्तम परब. या वर्षीचा मलखांबामध्ये अर्जुन अवॉर्ड मला डिक्लेअर झाला आहे. मी वयाच्या पाचव्या वर्षी मलखांबाची सुरुवात श्री समर्थ व्यायाम मंदिर दादर येथे केली. पहिली माझी मोठी बहीण व्यायामशाळेत जाऊन तिचे अनेक किस्से मला सांगायची, त्यामुळे माझी आवड मलखांबासाठी झाली आणि मग हळूहळू मला मलखांबाचे अनेक फायदे कळू लागले. मलखांबाचे शारीरिक नव्हेच तर मानसिकही भरपूर फायदे आहेत. मला मलखांबाची माझ्या अभ्यासातही भरपूर मदत झाली. आमचे सर उदय देशपांडे सर यांची इच्छा होती की जागतिक स्तरावर मलखांबाची स्पर्धा झाली पाहिजे आणि दोन हजार एकोणीस मध्ये आमचे सर आणि सगळे कोचेसच्या मदतीने जागतिक स्पर्धा ही पूर्ण झाली. त्यात मी पार्टिसिपेट करून पहिली विश्व मलखांब स्पर्धेत विश्वविजेती ठरली.
याचीच दखल घेऊन मला महाराष्ट्र शासनाने श्री शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित केले व गेल्या वर्षी मला जिल्हा क्रीडा पुरस्कारही मिळाला. या माझ्या वाटचालीमध्ये माझे कोच अस्मिता नायकताई, उदय देशपांडे सर, श्रेयस सर, नीताताई, आदित्य दादा व माझे पालक, परिवार आणि मलखांब परिवार या सगळ्यांचेच खूप योगदान आहे. धन्यवाद.
Prajakta Pednekar, Aapli Sindhunagari news, Masure.